नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. पगारवाढीचा नवा पॅटर्न, आता या पॅटर्नने वाढणार कर्मचाऱ्यांचे पगार. चला पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. सरकारकडून नवा वेतन आयोग जाहीर झाला की सरकारी कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांचे लक्ष सर्वात आधी पगार आणि निवृत्ती वेतन किती वाढणार याकडे लागते. साधारणपणे दर 10 वर्षांनी स्थापन होणारा वेतन आयोग वेतन रचना, भत्ते आणि निवृत्तीवेतनाचा आढावा घेतो. आठवा वेतन आयोग समोर आल्याने कर्मचारी आणि निवृत्तांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या वाढीची अपेक्षा निर्माण झालेली आहे. मात्र प्रत्यक्ष फायदा किती होईल हे सरकार ठरवणाऱ्या फिटमेंट फॅक्टरवर मात्र अवलंबून असते. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार फिटमेंट फॅक्टर 1.8 ते 2.86 दरम्यान असू शकतो. जर फिटमेंट फॅक्टर 2.15 जर पकडला तर सध्या 18,000 रुपये बेसिक पगार असलेल्या कर्मचाऱ्यांचा नवीन बेसिक पगार सुमारे 38,700 रुपये होऊ शकतो. म्हणजेच थेट आणि लक्षणीय वाढ त्यांच्या पगारात दिसून येणार आहे. याच प्रमाणात निवृत्ती वेतनातही मोठी वाढ होणार आहे, तर थकबाकीचा लाभही मिळण्याची शक्यता आहे. मात्र अंतिम निर्णय सरकारच्या घोषणेनंतर स्पष्ट होईल. मात्र सध्या कर्मचारी आणि निवृत्तांच्या अपेक्षा मात्र मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहे.